फर फिर भर पेश कर फर फिर भर पेश कर फर जगड़ खाली कर जगड़ बाजू शल जगड़ शहीद को अंतिम की सलामी देगा। सलामी शल।
शांती ठेवा, शांती ठेवा.
आओ झुक कर करे सलाम उन्हें, जिनके हिस्से में ये मुकाम आता है. कितने खुश नसीब है वे लोग जिनका खून देश के काम आता है.
राष्ट्र, तिरंगा, जन्म, मृत्यु, ये तो त्रिकाल काल है, लेकिन जो कोई इस वर्दी पे अपने बलिदान देता है, जिंदगी भर परिश्रम करके अपना पसीना राष्ट्र को देता है, मेरी सलामी.
नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील चांदे कसारे येथील सेवानिवृत्त शिक्षक RP होन यांचे सुपुत्र सुभेदार प्रमोद रावसाहेब होन हे भारतीय लष्कर सेवेत कार्यरत असताना ते शहीद झाले आहे. यामुळे तालुक्यावर एकच शोकाकाळ पसरली आहे. सुभेदार प्रमोद होन यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात चांदे कसारे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सुभेदार प्रमोद होन यांच्या अंत्यदर्शनासाठी कोपरगावात पंचक्रोशीतील मोठा जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी त्यांना अखेरचा निरोप देताना हजारोंचे डोळे पाणवले होते. भारत माता की जय, अमर रहे अमर रहे, सुभेदार प्रमोद होन अमर रहे अशा घोषणा देत कोपरगाववासियांनी त्यांना अंतिम निरोप दिला आहे. दरम्यान सुभेदार प्रमोद होन यांचे पार्थिव पुणे येथील सैन्य दलातील जवानांच्या टीमने चांदे कसारे येथे आणले होते. जवान होन यांना शेवटचा निरोप देण्यासाठी गावातून भव्य अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यानंतर चांदे कसारे येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर शासकीय इतमामात मानवंदना देऊन अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलिसांच्या एका तुकडीने व सैन्य दलातील एका तुकडीने बंदुकीच्या 3 फेरी हवेत झाडून मानवंदना दिली आहे. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने तर संचालक वसंतराव आभाळे यांनी कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याच्या वतीने सुभेदार होन यांना श्रद्धांजली अर्पण केली. कोपरगावचे नायब तहसीलदार, महसूल विभागाची टीम, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनीही श्रद्धांजली अर्पण केली आहे. सुभेदार होन यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. चांदे कसारे ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने अंत्यसंस्काराच्या ठिकाणी साफसफाई करत विशेष सुविधा पुरवण्यात आली होती.
लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.